पती पत्नीच्या नात्यात प्रेमाइतकंच विश्वासालाही महत्त्व आहे. जोपर्यंत या दोन्ही गोष्टी आहेत तोपर्यंत संसार अगदी आनंदात सुरू असतो. मात्र यातील एकही गोष्ट संपली तर कधी हे नातंच तुटण्याच्या मार्गावर पोहोचतं, तर कधी कधी यापेक्षाही भयानक परिणाम होतात. अशीच एक घटना आता मुंबईतून समोर आली आहे, ज्यात एका पतीने अतिशय धक्कादायक कांड केलंय. चारित्र्यावर संशय घेऊन पतीने पत्नीची हत्या केल्याची घटना समोर आली आहे. ही घटना दारावे गावात घडली. पत्नीच्या हत्येनंतर आरोपी पती पश्चिम बंगालला पळून जाण्याच्या बेत आखत होता. पत्नीच्या हत्येनंतर आरोपी पती पश्चिम बंगालला पळून जाण्याचा बेत आखत होता. मात्र पोलिसांनी त्याला अटक केली आहे. त्याच्याविरुद्ध नेरूळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. अटक केल्यानंतर आरोपीची चौकशीही करण्यात आली. पत्नीच्या डोक्यात जड वस्तूने वार करून हत्या करण्यात आल्याचं स्पष्ट झालंय. याशिवाय घटनास्थळी पोलिसांना रक्ताने माखलेले फरशीचे तुकडे आणि चाकूही सापडले. यानंतर पोलीस पथकाने तातडीने तपासाचा आग्रह धरला आणि उस्मानला अटक केली. चौकशीत त्याने सांगितलं की पत्नीसोबत झालेल्या भांडणात त्याने रागात पत्नीच्या डोक्यात वार केला होता. त्याने काठीने वार करून तिचा खून केल्याची कबुली दिली. नुकतीच नागपूरमधूनही एक घटना समोर आली होती. यात पत्नीने थंड जेवण दिल्याने संतापलेल्या नवऱ्याने आधी बायको आणि मुलाला मारहाण करून घराच्या बाहेर काढलं. यानंतर स्वतः घरात पंख्याला लटकून फाशी घेत घेण्याचा प्रयत्न करत होता. मात्र वेळेवर घटनास्थळी पोहोचत पोलिसांनी येऊन त्याला वाचवलं. गळफास घेण्याचं कारण हेच होतं की पत्नीने गरम भाजी न देता थंड भाजी जेवणात वाढली होती.